कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली, सुपात जोंधळ घोळी ते, कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली. ओहो सॉरी. सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा आपल्या वावर इज पॉवर युट्यूब चॅनेलवरती मनापासून स्वागत. कोंबड्याचं गाणं मला आठवायला लागलं अचानक, का माहित आहे का? सीझन जवळ आलाय आखाडीचा, आखाडी स्पेशल, ज्याला आषाढ महिना असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल की कोंबड्याचा व्हिडिओ करताय, आजूबाजूला कोंबड्या दिसत नाही, छोटी पिल्ली दिसत नाही, साधं शेडी दिसत नाही, काहीच दिसत नाही, मग व्हिडिओ कशाच्या बेसवर करताय? तर मी तुम्हाला आमच्या एका शेडमध्ये नेणारच आहे. ते काही देशी कोंबड्यांचं शेड नाही, सध्या बॉयलरचं आम्ही उभा केलेली ती पोल्ट्री आहे तीन हजार पक्ष्यांची. तेही एका बँकेकडे प्रकरण करून मग बँकेची प्रकरणं कशी करावीत, त्याच्यासाठी सबसिडी कशी असते, याच्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ मी पुढे करणारच आहे. तरी तुमच्यापर्यंत आली पाहिजे, एक शेतकरी पुत्र आहे, त्यामुळं लबाड, खोटं, भेसळ काही तुमच्यापर्यंत आलं नाही पाहिजे याची काळजी मी या चॅनेलवरती घेतोय. मी तुम्हाला आज या संदर्भात सांगणार आहे की सध्या आखाडी महिना येतोय आणि त्याच्या आधी एक अडीच ते तीन महिने आधी तुम्ही लॉट भरण्याची गरज आहे. मग देशी कुक्कुटपालन गेल्या अनेक वर्षांपासून करणारे आहेत, पिढ्यान पिढ्या ज्यांच्या कुक्कुटपालनामध्ये आहेत, तरी सुद्धा त्या कुक्कुटपालनामधून फारसं काही त्यांना मिळालेलं नाही. त्याचं कारण नियोजनबद्ध करणं आणि विक्री कौशल्य आपल्याकडे असणं, नेमकं कुठल्या काळामध्ये हा लॉट खपतो, कुठल्या काळामध्ये आपल्याकडे गिराईक येतं याची पुरेपूर माहिती नसल्यामुळं किंबहुना ती माहिती काढायची तसदी न घेतल्यामुळं आपल्याला कोंबड्याच्या बिझनेसमध्ये फटका सहन करावा लागतो, नुकसान सहन करावं लागतं. मी तुम्हाला माझा अनुभव सांगणार आहे. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून मी हे करतोय. त्याच्याही आधी फार पूर्वी मी लहान असताना सुद्धा आमच्या घरामध्ये कुक्कुटपालनाचा व्यवसाय होता, पण त्यातून फारशी काही मिळकत होत नव्हती. ज्यावेळी मला कळायला लागलं, मी बाहेर मार्केटला फिरायला लागलो, त्यावेळी हा कोंबड्याचा बिझनेस चांगला व्हायला लागला. म्हणजे मी साधारण पाच वर्षांपूर्वी पहिला लॉट भरला होता, तो शंभर कोंबड्यांचा होता आणि त्यावेळी बरोबर आखाडी जवळ आलेली होती. आणि आखाडीला आपल्या सगळ्यांना माहित, आता काही नव्यानं सांगण्याची गरज नाही की आखाडीला प्रचंड मोठ्या प्रमाणात गिराईक असतं कोंबड्याला. तर मी त्यावेळी लॉट भरला आणि माझं झालं असं की त्यातलं काही अनुभव नव्हता. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी ते बंदिस्त केलेलं होतं. पूर्वी आमच्या घरी ज्यावेळी कुक्कुटपालन केलं जायचं त्यावेळी ते फिरस्ती कोंबड्या असायच्या, ते तरी शेतामध्ये जा आणि तिथं जे काही पडलेलं असायचं, किडा मुंगी वगैरे किंवा तर ते कोंबड्या खायच्या. पण त्याच्या पलीकडं बंदिस्त कुक्कुटपालनाचा विचार कधी डोक्यात आलेला नव्हता. पहिल्यांदा मी देशी कोंबड्या बंदिस्त केलेल्या होत्या आणि त्यातल्या पन्नास जे कोंबडे होते ते अक्षरशः मेले, त्यांची मर झाली, उरले पन्नास. त्या पन्नास उरून सुद्धा मी त्या शंभर कोंबड्यांचा सगळा खर्च काढून प्रॉफिटमध्ये होतो. लक्षात घ्या, हा मी काही दावा करत नाही, हे रिअल अनुभवलेले मी सांगतोय. आणि तिथून पुढे मग मला चांगला अनुभव यायला लागला.
बंदिस्त कुक्कुटपालन असताना सुद्धा भांड्यांची संख्या वाढवायची हे माझ्या लक्षात आलं, कारण एका भांड्यावरती तुटून पडले नाही पाहिजेत आणि एखाद्या कोंबड्याला जर खाद्य कमी पडलं तर ते वीक राहतं, कमकुवत राहतं. आणि बाकीचे जे सक्षम आहेत, जे स्ट्रॉंग आहेत, म्हणजे आपल्याकडे एक जंगली न्याय आहे, तुम्हाला माहित असेल, बळी तो कानपिळी किंवा मात्स्य न्याय वगैरे हे आपण ऐकलं असेल. मोठा मासा लहान माशाला गिळून टाकतो. तसं जे सक्षम आहेत, जे तंदुरुस्त आहेत कोंबडे, ते कमकुवत कोंबड्यावरती अटॅक करतात आणि त्याची पखं अक्षरशः काढायला सुरू करतात. त्याचाही अनुभव कदाचित आपल्या सगळ्यांना असणार आहे. आणि मग आम्ही काय केलं, त्याची भांड्यांची संख्या वाढवली आणि जे बंदिस्त केलंय त्याचीही जागा आम्ही वाढवली, जेणेकरून कोंबड्यांना तिथं फिरता यावं मनमोकळेपणानं. आणि मग त्याची मर कमी झाली, त्याच्यावरती आम्ही मात केली आणि मग जास्तीत जास्त त्याच्यात फायदा मला मिळायला लागला. आता तुम्ही म्हणाल ते विकायचं कुठं, विक्री कौशल्य कसं करायचं, तर मी आत्ताच तुम्हाला सांगतो बरं का, युट्यूबवरचे बाकीचे व्हिडिओ बघून आपण जर कुक्कुटपालन करत असाल तर अजिबात करू नका, अजिबात करू नका. एका रात्रीत मला श्रीमंत व्हायचं आहे अशा अपेक्षेनं काही व्हिडिओ केलेले असतात आणि ते व्हिडिओ तुम्ही बघता आणि मग तुम्ही कोंबड्या भरता. मुळात ज्यानं व्हिडिओ केलाय त्याला पहिल्यांदा विचारा, बाबा तुझं कुक्कुटपालन आहे का आणि तुला किती फायदा झाला. मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करतोय, लक्षात ठेवा. तुम्हाला शंभर पेक्षा जर तुम्ही जास्त भरले, पाचशे भरले, हजार भरले, तर तुम्ही जास्त प्रॉफिटमध्ये राहणार असं नाही बरं का. उलट जास्तीत जास्त तुम्हाला नुकसानच होणार. लक्षात येतंय का? चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला, हे असं होतंय, लक्षात घ्या. आपल्याकडे म्हण आहे ती जुनी, तर तसं होता कामा नये. शंभरच भरायचे. पाच वर्षांपासून माझे सगळे कोंबडे खपतात आणि ते खपल्यानंतर सुद्धा परत गिरायकाची मागणी येते, त्यावेळी मी बाहेरून कुठून तरी आणून ते विकायची व्यवस्था करतो. पण मी शंभरच्या वर भरायचं आतापर्यंत धाडस केलेलं नाही, कारण मला माहित आहे त्या गोष्टीला मर्यादा आहे. आणि ते सजीव आहे बरं का, कोंबडा हा सजीव आहे. आपण केलेली गुंतवणूक ही सजीव आहे. ते टाटाच्या कारखान्यातला काही लोखंड नाही, पोलाद नव्हे, ते कधीच मरणार नाही. त्याच्यावरचं गंज काढून परत ते वापरात आणता येतं त्यांना, पण आपल्याकडचा गंज नाही काढता येत. एकदा ते मेलं की मेलं, म्हणजे ते नुकसानच झालं, ते नुकसान सहन करावं लागतं. शंभरच भरायचे, शंभरच्या वरती भरायचे नाहीत. आपला कॉन्टॅक्ट कमी असेल तर पन्नासच भरायचे. विकायचं कसं बघा, व्हॉट्सअप सगळ्यात मोठं माध्यम आहे. व्हॉट्सअपवरती तुम्ही ते शेअर करू शकता. एक साधं पाम्पलेट तयार करायचं, कुणाकडूनही तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता तसले फंटर भरपूर आहेत, प्रचंड नॉलेजेबल माणसं आहेत आपल्या अवतीभोवती, त्यांच्याकडून करून घ्या. एका कोंबड्याचे पैसे द्या त्याला, काय अडचण आहे, तर ते करून घ्या आणि त्याच्यावरती लिहा आखाडी स्पेशल देशी कोंबडा मिळेल, एवढंच लिहायचं. आणि ते सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला जेवढ्या ठिकाणी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ते सगळीकडे टाकायचं. त्याच्यानंतर एक ब्रॉडकास्ट ग्रुप काढता येतो, तुम्हाला माहित असेल. म्हणजे त्या ब्रॉडकास्टला एक जाहिरात टाकली की ती पर्सनली सगळ्या लोकांना जाते, प्रत्येकाला पर्सनल पाठवण्याची गरज नाही. प्रत्येकापर्यंत तुमचे जेवढे कॉन्टॅक्ट आहेत तिथपर्यंत जाते. पण जेवढे कॉन्टॅक्ट आहेत तेवढ्या पुरताच लॉट भरायचा. हे एकदम घास गिळायच्या याच्यात लागायचं नाही, नाहीतर तो घास तसा गिळला तर ठसका लागणार आणि तुम्ही संपणार, म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही कंगाल होणार, लक्षात घ्या. माझं बघून माझ्या आसपासच्या गावांमध्ये अनेकांनी ते भरलं आता मी शंभर भरत होतो, या बिचाऱ्यांना एका रात्रीत अंबानी व्हायचं होतं, तर त्यांनी भरले अडीचशे सातशे, एवढे कंगाल झाले तुम्हाला सांगतो. त्यांनी त्यांच्या जुन्या गाड्या वगैरे सगळं विकून टाकलं. परत ते म्हणजे पाठीमागं जी आपल्या भाषेत सांगतो जरा, जी खड्डे काढलेले आहेत, अजून खाली सांगतो, जी डबरी काढलेली आहेत ती मुजवण्यासाठी मग सतराशे साठ ठिकाणची देणी करावी लागतात, उचल घ्यावी लागते. तर तसलं काही करू नका, तोट्यात जायची स्कीम काही करायची नाही, फायद्याची स्कीम आहे आखाडीची. तुम्ही प्रचंड म्हणजे वर्षात एकदाच तेवढं भरायचं, शंभर फक्त भरायचे. आता माझ्याकडे साडेचारशे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि मला त्याचा फायदा होतो. मार्केटमध्ये तुम्ही जर बाहेर असाल, बाहेर फिरत असाल तर तुमचे कॉन्टॅक्ट नंबर वाढत जातात आणि त्यांचे नंबर तुम्ही सेव्ह करत चला. वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही जर ऍड असाल तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. आता बघा काय करायचं, आपल्याला जास्तीत जास्त जागा वापरायची, जास्तीत जास्त भांडी वापरायची, त्याला खाद्य अजिबात कमी पडू द्यायचे नाही, एकही लस देण्याची गरज नाही, कारण हा सगळा देशी लॉट आहे, लक्षात ठेवा. आणि मग तुमची विक्री साधारणपणे आखाडी ज्यावेळी येते त्याच्या एक पंधरा ते वीस दिवस आधी तुम्ही जाहिरात टाकायला सुरुवात करायची, जेणेकरून गिराईक तुम्हाला काय करतं, कॉन्टॅक्ट करतं की आम्हाला कोंबडे पाहिजेत. मला तर आखाडीच्या काळामध्ये दिवसामध्ये किमान एक दहा ते बारा फोन येतात आणि जवळपास एक दोन तीन गिराईक माझ्याकडे येऊन जातात. बरं, एक गिराईक काही एक घेत नाही कोंबडा, एक गिराईक कधी कधी दोन चार सहा कोंबडं सुद्धा घेतं, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणाल मग फक्त कोंबडाच घेतात, मग कोंबड्यांचं काय करायचं? तर एक लक्षात घ्या, आपल्या आजूबाजूला हॅचरीज असतील, हॅचरीज ही आता कोंबडीचं काम करते. कोंबडी एकवीस दिवस उबवायला लावते, मशीनमध्ये पण तेच आहे, फक्त मशीनमध्ये एका वेळी जास्त पिल्ले निर्माण होतात. बरं, ते काही कृत्रिम असं विषय नाही, अं, त्या तो सगळा नॅचरल पिरियडच घेतं आणि ते पिल्ल जन्माला घालतं. तुमच्या आजूबाजूला जर असे असतील हॅचरीज तर तिथून घ्या आणि चांगलं सक्षम पिल्लू घ्या, मर होणार नाही अशा पद्धतीचं, कमकुवत असणार नाही याची खात्री करून तुम्ही ते घ्या. तर शंभर टक्के नर म्हटला तरी ते द्यायची तुम्हाला जबाबदारी घेतात, पण शक्यतो तसं नका करू. मिक्स तुम्ही घेतलं तर त्याचा फायदा जास्त होईल. कोंबड्या आणि कोंबडं हे जर समान असतील तर त्याचा फायदा जास्त होतो, हे कुक्कुटपालनातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे बरं का. आता त्याला खाद्य मात्र टाकत राहायचं, पण एक खाद्याची पोती फार महाग आहे, त्यामुळे गिराईकांनी लक्षात घ्यायचं बरं का. हा प्रचंड त्याची जपणूक करावी लागते, एक माणूस कंटिन्यू त्याच्यावरती कामाला लागतो, तसा सकाळी संध्याकाळी त्याची देखभाल करावी लागते, पाणी असेल खाद्य असेल, त्या एका माणसाचा दिवसाचा पगार काढून बघा, अडीच तीन महिने त्याचा सांभाळ करायचा आणि मग ते तुम्हाला बरं तुम्हाला वजनाचं पाहिजे, तो तुम्ही हलकं घेत नाही, बरोबर आहे का. बांग देणारा कोंबडा आणि त्यातल्या त्यात वजनाचा पाहिजे. बरं, एखादा वजनाचा असला तर तो भांग देत नाही आणि बांग देणारा असला तर तो वजनाचा असत नाही. दोन्ही गोष्टी इथं जमवायच्या, ते प्रचंड कष्ट आहे तिथं, त्यामुळं गिराईकांनी त्याचा विचार करायला पाहिजे. फारसं काही त्यात राहत नाही, ते शेतकऱ्यांचा एक जोडधंदा आहे आणि ज्या शेतकऱ्यांना वेळ आहे जाता जाता हे करू शकतात. म्हणजे तुम्ही बाहेर जरी कुठे कामाला जात असाल तर सकाळ संध्याकाळ त्याच्याकडे लक्ष देऊन तुम्ही हे करू शकता, तेव्हा तो बिझनेस तुम्ही करा. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं बॉयलर पोल्ट्री सुद्धा एक चांगला बिझनेस होऊ शकतो. त्याच्या संदर्भात मी सेपरेट एक व्हिडिओ करणार आहे. सुरुवातीलाच मी तुम्हाला त्या संदर्भात सांगितलंय. तर शाळेमध्ये आपल्याला शिक्षा म्हणून कोंबडा केलं जायचं, त्याचा फायदा किती झाला माहीत नाही, पण घरामध्ये कोंबडा पाळायला तर त्याचा फायदा होतो. त्यामुळे खुडूक कोंबडी सारखं आता बसायचं नाही. कोंबड्याचा बिझनेस चांगला होतोय, घरातून बाहेर पडायचं, पिल्ली घेऊन यायची, एक दिवसात तयार पिल्लू असतं, कोंबडे पाळायचे, बरोबर आखाडीत ते विकायचे. कळतंय ना? त्यामुळं शेतकऱ्याच्या पोरांना याचा निश्चितपणानं फायदा होईल. आपण जास्तीत जास्त कुठलेही व्हिडिओ बघू नका, शंभर फक्त पाळायचे, त्याला पुरेसं खाद्य, जास्त वेळ जाणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यायची, कारण तुमचा मग पगार काढायला पाहिजे ना. शेतकऱ्याचं मुळात ते दुःख नाही की तो त्याचा स्वतःचा पगारच काढत नाही, तर तेही आपण बाजूला काढण्याची व्यवस्था केली पाहिजे. घातलेला खर्च, त्याच्यानंतर गेलेला कालावधी आणि मग त्याच्यामध्ये राहिलेला प्रॉफिट वगैरे हे सगळं तुम्हाला काढता आलं पाहिजे. लक्षात येतंय ना? तर आता आजूबाजूला अनेक कोंबडे हरवतात, भांग देतात, आपल्याला व्यवसायातली भांग द्यायची. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा. या व्हिडिओबद्दल किंवा या व्यवसायाबद्दल आपली काही माहिती असेल तर कमेंट थ्रू शेअर करायला विसरू नका. आणि अजिबात फसवणं, आत एक बाहेर एक असली सिस्टीम इथं नाही. शेतकऱ्यापर्यंत खरं खुरं गेलं पाहिजे या मानसिकतेने मी हा व्हिडिओ केलाय. तेव्हा वावर इज पॉवर या आमच्या युट्यूब चॅनलला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.